मला नाही आवडली ती. काही आहे ना ते आता आत्ताचे कॅमेरा. हम्म.
आंबे घेतो मी तो आणतो का?
हे हे आता टाइम नाही. हे कुठं तुमची?
नाही नाही, खुर्ची नको.
ते
<laughs>
हा, आता तुम्ही सांगा, मे महिन्यात पाऊस चालू झाला जवळपास सहा तारखेपासून. नागाटा होईल नाही बऱ्याच शेतकऱ्यांचा, जमीन तापली नाही ना, वखरपाळी झाली ना, काडी कचरा झालं.
बोल, तुझं नाव सांग.
मी सर्वात अगोदर मी माझी ओळख करून देते. माझं नाव चंद्रकला भरत सूळ, अ, जिजाऊ हायटेक नर्सरी, डोलखेडा बुद्रुक, डोलखेडून आले मी, जाफराबाद तालुका, जालना जिल्हा. अ, माझ्या शेतामध्ये मी वीस वर्षापूर्वी केशर आंब्याची झाडे लावली दोनशे. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यापासून अ, कलम रोपे तयार केली. आता नं सहा वर्षाच्या अगोदर मी परत झाडे लावली. हायड्रेन्सिटी चौदा बाय पाच अंतराने मी ते बाग लागवड केली.
डेन्सिटी चौदा बाय पाच.
त्याच्यामध्ये तीन एकरमध्ये माझे झाडे, म्हणजे एक एकरी सहाशे झाडे आणि तीन एकरमध्ये माझे अठराशे झाडं लावलेली. अं, त्याच्यापासून आम्हाला उत्पन्न खूप चांगलं भेटतं.
नर्सरीचं
आणि म्हणजे याचा हायड्रेन्सिटी प्लॅन लावण्यामागचं कारण असं की ते झाडं मोठाले होत नाही. अं, त्याला हवेमुळं याच्यामुळं जून जुलै म्हणजे मे जूनमध्ये खूप हवा येते, वादळ येतं, त्याच्यापासून आपली बचत होती. म्हणजे झाडं म- ला छोटे असल्यामुळे त्याला हवेनं येणं ते फळं खाली पडत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे हायड्रेन्सिटी प्लॅन्टचे झाडं हे असे असतात, अं, म्हणजे फळं असे साईज मोठी होती ठराविक, म्हणजे हे फळ आपण विदेशात पाठवू शकतो.
फळं फळं साईज साईज ठराविक ठराविक फळं घेतल्यामुळे ठराविक आपलं गेलेला गेलं
अं, आंबा म्हणजे माझा आंबा मागच्या वर्षी लंडनला एक्सपोर्ट केला मी.
लंडनला झालेलं आहे.
हां, तर माझं म्हणणं आहे कोणालाही लावायचे असले तर हायड्रेन्सिटी प्लॅन्ट हे लावा, कारण शेतकऱ्याचं नुकसान त्याच्यामध्ये कमी होतं. कमी जागेमध्ये जास्त फळं निघतात, आपल्याला तोडायला पण त्याचं हे होतं, टनेज वाढतं.
टनेज टनेज वाढतं, टनेज वाढतं,
आणि तोडायला काय होतं, फळं तोडायच्या वेळेस आपल्याला जास्त असे कुडीचा वापर लागत नाही, हाताना तोडता येतात, बॅगिंग करता येते, म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं फळ आपल्याला घेता येतं.
हुडीचा वापर लागत नाही.
आणि माझ्याकडं पेरू आहे, सीताफळ आहे, आंबा आहे, अशी मी शेती करते.
कोकण बाजू.
कोकण बहार डोली लावलेली मी आता मागच्या वर्षी, एक वर्ष झालं. असं माझं उत्पन्न आहे.
आंब्याच्या आपल्याला जाती ज्या आपल्याकडे आहेत तर जवळजवळ एक हजार जाती आपल्या भारता भारतामध्ये आहेत आणि त्यामध्ये लोकल जाती आहे, प्रत्येक भागाची पिक्युलिटी वेगळी असते. आता बऱ्याच गाव याच्यामध्ये शहरामध्ये आंबा ज्यावेळेस विकायला येतो, आता हे आंब्याचं आपण मार्केटिंग बाहेर करायला लागलो. पूर्वी वाजत गाजत मिरवणूक काढून आंबा यायचा बाजारामध्ये, की समजा यांचा आंब्याचं झाड आहे आणि ते आंब्याचं झाड त्या आंबे खाण्याची सगळ्याची इच्छा आहे, तर शहरामध्ये त्या आंब्याचं नाव घेऊन बोर्ड लावून त्या आंबा ज्यावेळेस यायचा त्यावेळेस तो आंबा त्याच ठिकाणी विकला जायचा. तर अशा पद्धतीच्या काही व्हरायटी आहेत, त्या दृष्टीने आपल्या विद्यापीठामध्ये आपण ते संकलन करतो आहोत आणि त्यामध्ये आपण व्हरायटी इव्हॅल्युएशन करून आपण त्याचा नवीन व्हरायटी आपल्याला देता येईल का काय, ह्या व्हरायटी आपल्या लोकल ज्या जाती आहेत त्या जतन करता येईल का काय, त्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे कृषी विज्ञान केंद्राचा हा एक अभिनव उपक्रम आहे. यावर्षी आपलं आंबा महोत्सवाचं हे सलग चौथं वर्ष आहे आणि या महोत्सवाचा उद्देश जो आहे तो बुलढाणा जिल्ह्यातील जे स्थानिक आंबे आहेत त्यांचा त्यांना प्रोत्साहन भेटावं आणि स्थानिक आंब्यांची कुठेतरी ओळख निर्माण व्हावी आणि अलीकडच्या काळामध्ये आंब निर्यातच्या आंबा उत्पादनाकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे आणि एकंदरीत आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं वातावरण बघता आंबा लागवडीसाठी अतिशय पूरक असं वातावरण आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आंबा लागवडीकडे वळावं आणि वेगवेगळ्या स्थानिक जातींचं संवर्धन करावं हा याचा मागचा एक उदांत हेतू आहे. त्याचप्रमाणे आंब्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रक्रिया करून पदार्थ बनवले जातात ते सुद्धा या प्रदर्शनामध्ये आपण ठेवतो आणि त्यामधून आंब्याचं जे प्रक्रिया उद्योग जो आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांना या सर्व गोष्टींची माहिती व्हावी या उद्देशाने आपण हा कार्यक्रमाचं आवर्जून आयोजन करत असतो.
सर, किती उत्पादक आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या इथे नोंदणी केलेली आहे सध्या आणि कोण कुठल्या प्रकारचे हे प्रजाती आहेत?
आतापर्यंत यावर्षी एवढा पाऊस होऊनसुद्धा आपल्याकडे जवळपास पस्तीस शेतकऱ्यांनी त्या वेगवेगळ्या जातींची नोंदी झालेल्या आहेत. यामध्ये जवळपास वीस स्थानिक वेगवेगळे आंब्यांची नोंदी शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतावरचे जे आंबे आहेत त्याच्या नोंदी इथे केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या जाती जसं केसर असेल, पायरी असेल, दशहरी, राजापुरी, अक्षरशः एक बजरंगबली म्हणून एक किलोचा आंबा वजनाने आहे त्याचीसुद्धा नोंद इथे झालेली आहे, जो बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक शेतकऱ्यांनी इथे आणलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रजाती प्र स्थानिक जातींची आणि वेगवेगळ्या हायब्रिड जातींची सुद्धा इथे नोंद झालेली आहे.
आता बघा, आंबा हे पीक आपल्या Maharashtra मध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे एकोणीसशे नव्वद साली आंब्याची लागवड चाळीस हजार हेक्टर होती. आज जवळजवळ साडेचार लाख साडेचार लाख हेक्टरवर आंब्याची लागवड झालेली आहे. आणि विशेष म्हणजे केशर, हापूस, पायरी, नंतर हे जे वाहन आहेत हे सगळ्यात जास्त केशर मोठ्या प्रमाणात लागवड होते आहे. रसासाठी आंबा केशरचा सगळ्यात चांगला आहे. आणि विशेष म्हणजे आंब्याला जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा भारताच्या आंब्याला खूप मागणी आहे. जवळजवळ जगाच्या छप्पन टक्के आंबा हा भारतात तयार होतो आणि त्यामुळं भारतातला आंबा हा जो आपलं फळं फ्रेश फळं जे असतो आपण याला मार्केट जास्त आहे. आणि विशेष म्हणजे आंब्याला तसं बघितलं तर बाकीच्या पिक फळबागाच्या पिकाच्या तुलनेने याला खर्चही कमी आहे. हे वर्षातून त्याला फळं एकदा येतात, परंतु वर्षभर त्याचे निगा वगैरे फार कीड रोग असा काही प्रश्न त्याला जास्त उद्भवत नाही. ते त्याच्या जुजबी आपण जर हे केलं तर त्या त्या दृष्टीने काळजी घेतली तर आपल्याला आंब्याचं पीक चांगलं येऊ शकतं. आता आंब्यामध्ये आपण पहिलं जे अंतर होतं दहा बाय दहा सेंटीमीटर, दहा मीटरचं अंतर होतं, म्हणजे गुंठ्याला एक आंबा एक बसला लागायचं. नंतर दुसरं रिकमेंडेशन आलं पाच बाय पाच मीटरवर. पाच बाय पाच मीटरवर साधारण चारशे आंबे हेक्टरी बसतात त्याच्यामध्ये, म्हणजे एकशे ऐंशी आंबे एकरी बसतात त्याच्यामध्ये. आणि आता आम्ही रिकमेंडेशन परत दिलं आहे सहा बाय तीन मीटरचं, तर सहा बाय तीन मीटर मीटर म्हणजे चार बाय तीन मीटरचं, तर त्या चार बाय तीन मीटरमध्ये जवळजवळ आपल्याला जवळ पाचशे पन्नास पर्यंत आंबे बसतात, आंबे झाडं बसतात. आणि समजा एक एकरचा जर हिशोब केला आपण तर एक एकरमध्ये दोनशे आंबे जर आपण हे केले हाय डेन्सिटीमध्ये, आणि पहिल्या वर्षी फक्त आपल्याला दहाच किलो माल आला, जास्त आपण आपल्याला आले तर दहा किलोमध्ये आपल्याला सहज आपल्याला शंभर रुपये किलो जरी हिशोब केला आपण तर चाळीस किलोचं म्हणजे एक झाड आपल्याला आपल्याला ते जवळजवळ चाळीस गुणले दहा म्हणजे आपल्या चारशे रुपये आपल्याला देऊन जातं, आपलं देव चार हजार रुपये देऊन जातं. चार हजार रुपये एका झाडाचे तर दोनशे झाडाच्या किती होतात त्याचा हिशोब करा. <laughs> तर चार गुणले किती आठ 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 लाखापर्यंत पैसे आपले जातात. पण दहा किलो जरी आंबा निघाला तरी आपल्याला चांगला परवडतो. आणि दोनशे झाडं असेल तर दहा गुणले साधारण आपल्याला दोनशे किलो दोनशे झाडं दोन हजार दोन टन आंबा निघतो. दोन टन आंबा पहिल्या वर्षी जर आपण हे केला, पहिलं पीक आलं तर आपल्याला शंभर रुपयांनी गेला तरी दोन लाख रुपये होऊन जातात, एकरी दोन लाख रुपये.
तर हां नंतर हे पुढे मोठं वाढत वाढत जातं आणि त्यामुळं आंबा हे पीक सगळ्यात चांगलं आहे. आणि आंब्याचं लागवड आता Maharashtra त मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढते आहे. आपल्या विदर्भामध्ये सुद्धा आंब्याची लागवड वाढते. बघा, या ठिकाणी सगळ्यात आंबा महोत्सवामध्ये आला तर केशर सगळ्यात मेजर केशर लोकांकडे आहे आणि केशरला रसासाठी सगळ्यात त्याला दुसरा आंबा अजून पर्यायी आंबा त्याला केशरला निघालेला नाही. त्यामुळे केशरची जास्तीत जास्त लागवड आपल्या भागात करावी अशी आम्ही या ठिकाणी आपल्याला सूचित करतो.
मी विठ्ठल पुंडलिक परिहार, मुक्काम पोस्ट अंचरवाडी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझ्याकडं वीस एकर बागायती शेती आहे. त्यामध्ये दोन एकर घनपद्धतीत आंबा लावलेला आहे. दोन एकरात एक हजार झाड. आंब्याची कंडिशन आजच्या प्र मार्केटला चांगली आहे आणि चांगले पैसे मिळत आहेत. बाकी दहा एकर डाळिंब आहे माझ्याकडं. पू- पूर्ण टोटल फ्रूट आहे तुम आणि पाच एकरामध्ये नर्सरीसुद्धा आहे. नर्सरीमध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस व्हरायटी आंब्याचे माझ्याकडं उपलब्ध आहेत. ज्याला जी लागेल ती त्याला मिळेल.
आपण जे ग्राहकांसाठी बजरंगबली हा एक आंबा
अं, बज बजरंगबली हा एक आंबा मी नवीन माझ्या शेतावर तयार केलेला आहे गावरानमध्ये. अं, याचं एक किलोच्या पुढं वेट आहे. एक किलो तीस ग्रॅम वेट आहे याचं सध्या. अं, याला फळं चांगले लागतात, फळं तोडावं लागतात. आपल्याला जेवढे ठेवायची तेवढे ठेवावं लागतात. हे दीड वर्षाचं झाड आहे फक्त. एका झाडावर पंधरा किलो माल आहे, पंधरा फळं आहेत या झाडावर ठेवलेले. हा, फळं खूप लागतात, फळ गळ होत नाही. चांगली व्हरायटी आहे. केशर आहे, दशेरी आहे, लंगडा आहे, काळू आहे, पायरी आहे, हापूस आहे, आम्रपाली आहे, अं, वनराज आहे, मल्लिका आहे. सगळ्या पूर्ण व्हरायटी आहे माझ्याकडं मिळ अवेलेबल आहेत आज. सगळं मिळून जाईल. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पासष्ट एकोणीस बासष्ट, त्र्याहत्तर पन्नास तेहतीस एक्क्याऐंशी पंच्याऐंशी.